मुलांसाठी माझं आता तुम्ही मागच्या वेळेस जेव्हा आपण अ, अ, अंमली पदार्थ विरोधी रॅली काढली, मोहीम काढली होती, ती पण आमची खूप छान सक्सेस झाली.
मोहीम केली. हो, हो, हो. हं.
त्यातून बऱ्याच पालकांचे आम्हाला फोन आले, की तुम्ही हे जे काम हाती घेतले ते खूप छान आहे. म्हणजे अशा प्रकारची कामं, म्हणजे हे सगळं सोडून नगरपालिकेतली कामं, हे रस्ते, पाणी, हे ते सगळं होत असतं.
हं.
पण ह्या गोष्टीची पण गरज आहे.
हं, हं.
आता मुलांच्यात जे ट्रिमेंडस बदल होतायत, ते सुद्धा कुठेतरी थांबले पाहिजेत.
हो.
त्याच्यासाठी सुद्धा काय करता येईल ह्याचं सुद्धा मी सरांशी बोलणार आहे, की इथे आपण एखादं केंद्र असं सुरू करावं, की ज्याच्यामुळे घरात वादविवाद होतात मुलांमुळे, काही अशा गोष्टीमुळे वादविवाद होत असतात घरात आणि घरातलं वातावरण बिघडून मग अनेक गोष्टी त्याच्यापुढे होत असतात.
हं. बरोबर, बरोबर.
तर त्यासाठी पण माझं काम सुरू आहे. बाकी म्हणजे आमच्या इथे महिला मंडळात आम्ही बालवाडी चालवतो.
हं.
त्या बालवाडीत सुद्धा अनेक गरीब गरजू महिला येतात, की काहीतरी छोटं-मोठं, म्हणजे ती मुलं येतात आमच्या ते बालवाडीत, ती गरीब मुलांचीच येतात. कारण त्यांच्या आमच्याकडे काय ₹200-300 आम्ही फी घेतो फक्त.
हो, हो. हं, हं.
त्या माध्यमातून सुद्धा त्या महिलांसाठी मी काम करत असते. कितीतरी महिला रात्री अपरात्री येऊन माझं दार ठोठवतात. मी कधीही त्यांना उपलब्ध असते.
हं.
याचा मला खूप आनंद वाटतो. हे काम करायला मला खूप आनंद वाटतो.